मुरुड येथे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते शिवसृष्टी उद्यानाचे भूमिपूजन. मुरुड येथे शिवसृष्टी उद्यानाचे भूमिपूजन खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मुरुड नगर परिषदेच्या समोरील जागेमध्ये करण्यात आले. यावेळी मुरुड पद्मदुर्ग किल्ल्याच्या डागडुजीकरता खासदार सुनील तटकरे यांच्या प्रयत्नाने दोन कोटीचा निधी ए एस आयच्या स्वाधीन करण्यात आला. तर किल्ल्याच्या अलीकडे आणि पलीकडे लवकरच जेटी उभारण्याकरता प्रयत्न करणार असल्याचे तटकरे यांनी सांगितले.
एक शिवभक्त नागरिक म्हणून आज मुरुडच्या ऐतिहासिक शहरामध्ये अवघ्या देशाचे मानबिंदू असलेला छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी निर्माण करण्याच्या कामाची सुरुवात, शुभारंभ आजच्या या ऐतिहासिक दिनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी करता आला. आम्ही सारेजण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आहोत आणि ते करण्यामध्ये खारीचा का होईना पण वाटा एक शिवभक्त नागरिक म्हणून माझ्यासारख्या लोकसभा सदस्याला उचलता आला, त्याचा खचितच मला अभिमान त्या ठिकाणी आहे. जगभरातले, देशभरातले पर्यटक मुरुडला येत असतात. अशा वेळेला शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला स्फूर्ती देणारी, ऊर्जा देणारी, नतमस्तक होणारी त्या ठिकाणी ठरेल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.